OBC विरुद्ध Maratha Arakshan संघर्ष आता महाराष्ट्रात अतिशय गंभीर टप्प्यावर येऊन पोहोचलाय. गेल्या काही महिन्यांपासून मराठा आरक्षणकर्ते manoj jarange patil हे आरक्षणासाठी लढा देत आहेत. अनेक उपोषणं केली, मोर्चे काढले, बैठका घेतल्या, पण अजूनही सरकारशी झालेल्या चर्चेनंतरही ठोस तोडगा निघालेला नाहीये. आणि म्हणूनच आता जरांगे पाटील आपल्या कार्यकर्त्यांसह थेट मुंबईला पोहोचलेत. तर दुसरीकडे OBC समाज सुद्धा आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. संपूर्ण प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. तर मराठा आरक्षणासंदर्भात आता जरांगे पाटील मुंबईला जाऊन पोहोचले असून मुंबईला जाण्याचा जरांगे पाटलांचा हेतू आता स्पष्ट आहे. तसंच यामुळे सरकारवर दबाव वाढणार आहे, कारण आता ग्रामीण भागातून मोठ्या संख्येनं मराठा बांधव यात सहभागी झालाय. आणि जरांगे पाटलांनी सुद्धा यावेळी स्पष्ट सांगितलंय की केवळ आश्वासनं नको, कायद्यात बदल करा आणि आरक्षण द्या. वारंवार समित्या नेमणं, नवनवे कागदपत्र मागवणं किंवा प्रक्रिया लांबवणं हे उपाय मान्य होणार नाहीये. मराठा समाजाची मागणी अशी आहे की त्यांना OBC प्रमाणे आरक्षण मिळावं. त्यांचं म्हणणं आहे की अनेक जिल्ह्यांमध्ये मराठा समाज ऐतिहासिकदृष्ट्या मागास होता आणि त्यामुळे त्यांना शिक्षण व नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची गरज आहे. पण दुसऱ्या बाजूला OBC समाजानं ठाम भूमिका घेतली आहे. नागपूरमध्ये मोठा एल्गार आयोजित केला असून OBC नेते प्राध्यापक Harshavardhan ingale यांनी स्पष्टपणे सांगितलंय की विद्यमान OBCच्या कोट्यात कोणालाही भाग घेऊ दिला जाणार नाही. OBC नेते प्रकाश शेंडगे आणि डॉक्टर बबनराव तायडे यांच्यासह अनेक OBC नेत्यांनी जाहीर केलंय की मराठ्यांना स्वतंत्र कोटा हवा असेल तर सरकारनं कायद्यात बदल करून द्यावा, पण OBCच्या 27% कोट्यात कपात करण्याचा प्रयत्न झाला तर तीव्र आंदोलन उभारलं जाईल. यामुळे परिस्थिती आता अत्यंत क्लिष्ट बनली आहे. एका बाजूला मराठ्यांची ऐतिहासिक मागणी आणि दुसऱ्या बाजूला OBCचा हक्क. तर नागपूरमध्ये सुरू होणारा एल्गार हा फक्त विदर्भापुरता न राहता संपूर्ण राज्यभर पसरण्याची चिन्ह आहेत. तर राज्य सरकार समोर मोठं आव्हान उभं राहिलंय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सतत बैठका घेताना दिसतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय की मराठ्यांना न्याय द्यायलाच हवा, पण OBCच्या हक्कांवर आघात होऊ नये. अजित पवार मध्यस्थीचा प्रयत्न करतात, मात्र प्रत्यक्षात ठोस तोडगा निघत नाहीये. तसेच मनोज जरांगे पाटलांनी सरकारवर आरोप केलाय की वारंवार वेळ काढूपणा करून लोकांना फसवलं जात आहे. त्यांच्या मते आता तडजोडीची वेळ संपली असून थेट कायद्यात बदल करूनच प्रश्न सुटू शकतो. या संघर्षात राजकीय पक्षांनीही सक्रिय भूमिका घेतली आहे. शरद पवार यांनी सरकारवर टीका करत सांगितलं की आरक्षणाचा प्रश्न लांबवणं चुकीचं आहे. उद्धव ठाकरे यांना जरांगे पाटलांना थेट पाठिंबा दर्शवला. तर संभाजीराजे भोसले यांनी सुद्धा आपलं स्पष्ट मत मांडलंय की मराठा समाजाच्या मागण्या योग्य आहेत. दुसरीकडे OBCचे नेते मात्र ठाम आहेत की त्यांच्या कोट्यावर कुठलाही परिणाम होऊ देणार नाही. ही परिस्थिती फक्त सामाजिक नाही तर प्रशासनिक आणि राजकीय दृष्ट्याही गुंतागुंतीची आहे. जर सरकारनं मराठ्यांना थेट OBC मध्ये आरक्षण दिलं तर OBC समाज पेटून उठेल. जर स्वतंत्र कोटा दिला तर त्यासाठी घटना दुरुस्ती आणि ठोस कायदेशीर प्रक्रिया करावी लागेल. तर मागील काही वर्षात मराठा आरक्षणाचा मुद्दा वारंवार न्यायालयात गेला. सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षण रद्द केल्यानं परिस्थिती आणखी अवघड झाली होती. त्यामुळे सरकार समोर फारच मर्यादित पर्याय आता उरलेले आहेत. त्यात या संघर्षाचा थेट राजकीय परिणाम दिसणार आहे. ग्रामीण भागातील मराठा मतदार हे कोणत्याही पक्षासाठी निर्णायक ठरू शकतात, तर शहरी आणि ग्रामीण OBC मतदारसंघांमध्ये वेगळं समीकरण आहे. त्यामुळे पुढच्या निवडणुकीवर याचा मोठा परिणाम होताना दिसणार आहे. सध्या राज्यातील लक्ष दोन ठिकाणी केंद्रित आहे. एक म्हणजे मुंबई आणि दुसरं म्हणजे Nagpur. तर मुंबईत जरांगे पाटलांचं आंदोलन कशा स्वरूपात पुढे जातं आणि Nagpur मधील OBCचा एल्गार किती मोठा होतो यावरून पुढील परिस्थिती आता ठरणार आहे. त्यामुळे पुढचे काही दिवस निर्णायक ठरणार असून सरकारनं तातडीनं निर्णय घेतला नाही तर सामाजिक तणाव वाढण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.